जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक १४वा अखंडध्यानाम समास ७वा युगधर्मनिरूपणनाम. श्री राम समर्थ. नाना वेश नाना आश्रम, सर्वांचे मूळ गृहस्थाश्रम, जेथे पावती विश्राम त्रैलोक्यवासी. श्री समर्थ म्हणतात की या जगात नाना वेश आणि नाना आश्रम आहेत, पण सर्वांचे मूळ गृहस्थाश्रम आहे. सर्व त्रैलोक्यांतील लोकांना गृहस्थाच्या घरीच विश्राम प्राप्त होतो. देव ऋषी मुनी योगी, नाना तापसी वितरागी, पितृवादी करून विभागी, अतीत अभ्यागत. देव ऋषी मुनी योगी, अनेक तपस्वी लोक, तसेच वैराग्यसंपन्न लोक, तसेच पितर आणि अतिथी, अभ्यागत आदी सर्व गृहस्थाघरच्या अन्नाचे अधिकारी असतात. गृहस्थाश्रमीय निर्माण झाले, आपला आश्रम टाकून गेले, परंतु गृहस्थागृह्य हिंडो लागले. कीर्तिरूपेय हे सर्व गृहस्थाश्रमातच जन्मले. त्यांनी नंतर गृहस्थाश्रमाचा त्याग केला आणि साधन करून कीर्ती मिळवली, परंतु भिक्षेसाठी त्यांना गृहस्थांच्या घरीच हिंडावे लागते. याकारणे गृहस्थाश्रम सकळामध्ये उत्तमोत्तम, परंतु पाहिजे स्वधर्म आणि भूतदया, म्हणून सर्व आश्रमांत गृहस्थाश्रम हा उत्तमोत्तम होय. परंतु गृहस्थाच्या ठिकाणी स्वधर्मनिष्ठा आणि भूतदया मात्र असणे आवश्यक आहे. जेथे षडकर्मेय चालती, विध्योक्त क्रिया आचरती, वाग्माधुर्य बोलती, प्राणीमात्रासी. गृहस्थाश्रमातच षटकर्मे अध्ययन, अध्यापन, यजन, याजन, दान आणि प्रतिग्रह सर्व प्रकारे अनेमक, शास्त्रोक्त करण्य कान्हिनेक, त्याहीमध्ये अलोलिक, तो हा भक्तिमार्ग चालतात. गृहस्थ विधियुक्त क्रियेचे आचरण करतात आणि प्राणीमात्रांशी मधुर वाणीने बोलतात. सर्व प्रकारे शास्त्रोक्त कर्मांचे नियमितपणे आचरण करावे. त्यांतही भक्तिमार्ग हा अलौकिक आहे. पुरश्चणी कायाक्लेसी, दृढव्रती परमसायासी, जगदीशावेगळे जयासी, थोर नाही. जो पुरश्चरणे करतो, शरीरास कष्ट देण्यास तयार असतो, दृढव्रती आणि खूप प्रयत्नशील असतो, पण ज्याला एका जगदीशाशिवाय दुसरे काही श्रेष्ठ वाटत नाही. कायावाचा जीवय प्राण्य, कष्टे भगवंताकारण्य, मनेय घेतल्या धरण्य, भजन मार्गीय. जो शरीराने, वाणीने, जीवाने आणि प्राणाने भगवंतासाठी कष्ट सोसतो, ज्याच्या मनाने भक्तिमार्गात जणू काही धरणेच धरलेले असते, ऐसा भगवंताचा भक्त, विशेष अंतर्य विरक्त, संसार सांडून झाला मुक्त, देवाकारण्य. असा जो भगवतांचा भक्त असतो आणि जो अंतरात विशेष विरक्त असतो, तो संसार सोडून भगवंतासाठी मुक्त होतो. अंत करणापासून वैराग्य उत्पन्न होणे हे महद्भाग्य जाणावे. आसक्ती एवढे अभाग्य दुसरे नाही. अंतरापासून वैराग्य त्यांची जाणावे महद्भाग्य, लोलंगते एवढे अभाग्य आणिक नाही. असे वैराग्य प्राप्त झाल्यानेच अनेक राजे राज्य सोडून भगवतप्राप्तीकरिता हिंडले आणि भगवतप्राप्ती करून घेऊन या जगात कीर्तिरूपाने पावन झाले.
राजे राज्य सांडून गेले, भगवंताकारण्य हिंडले, कीर्तिरूपे पावन जाले भूमंडळीय. असा जो योगेश्वर असतो, ज्याला अंतर्यामी स्वरूपानुभव आलेला असतो, तो सर्व प्राणीमात्रांचे अंतःकरण जाणू शकतो. त्याच्याकडे लोक आकर्षित होतात. ऐसा जो का योगेश्वर. अंतर्य प्रत्ययाचा विचार, उकलुव जाणे अंतर प्राणीमात्रांचे. असा जो अनासक्त आणि त्याहूनही विशेष म्हणजे आत्मज्ञानी असतो, त्याच्या केवळ दर्शनानेही लोकांना समाधान होते. ऐसी वृत्ती उदासीन, त्याहीवरी विशेष आत्मज्ञान, दर्शनमात्रेय समाधान पावती लोक. तो अनेक लोकांवर उपकार करतो, त्यांच्या उपयोगी पडतो, म्हणून लोक त्याच्यामागे धावतात. पण तो लोकांच्या वाट्यासच येत नाही. त्याचे हृदय अखंड भगवद्रूप झालेले असते. बहुतांसी करी उपाये, तो जनाच्या वाट्या न ये. अखंड जयाचे हृदय भगवद्रूप. लोकांना बाह्यतः तो आपल्यासारखाच दुश्चित्त आहे असे वाटते, पण तो नेहमी सावधान असतो आणि त्याचे चित्त अखंड परमेश्वराच्या ठिकाणी जडलेले असते. जनास दिसे हा दुश्चित, परी तो आहे सावचित, अखंड जयाचे चित्त परमेश्वर्य. तो निरंतर उपास्या देवतेच्या मूर्तीच्या ध्यानात अथवा आत्मानुसंधानात नाहीतर श्रवणमननात दंग असतो. उपासनामूर्ती ध्यानी अथवा आत्मानुसंधानी नाही तरी श्रवणमननी निरंतर. पूर्वजांच्या अपरंपार पुण्याचा संग्रह गाठी असेल तरच लोकांची अशा भगवद्भक्ताशी गाठ पडू शकते. पूर्वजांच्या पुण्यकोटी संग्रह असल्या गांठीय तरीच ऐसियाची भेटी होये जनासी. अनुभवाशिवायचे ज्ञान ते खरे नसून काल्पनिक असते. त्यायोगे प्राणीमात्रांचा उद्धार कसा होणार? प्रचितीविण जे अज्ञान तो अवघाची अनुमान, तेथे कैंचे परत्र साधन प्राणीयासी. म्हणून परमार्थात प्रचितीला, अनुभवाला महत्त्व आहे. अनुभवाशिवायचे ज्ञान उपयोगी पडत नाही. त्याने उपायाऐवजी अपायच होतो, हे शहाणे लोक जाणतात. याकारणे मुख्य प्रत्यय प्रचितीविण काम नये, उपायासारिखा अपाये शहाणे जाणती. एखादा वेडा अज्ञानी माणूस घर सोडून निघून जातो आणि कष्ट करून करून मरून जातो. प्रपंच आणि परमार्थ तसेच इहलोक आणि परलोक या दोन्हींना तो अंतरतो. वेडे संसार सांडून गेले तरी ते कष्टकष्टोंची मेले, दोहीकडे अंतरले. इहलोक परत्र रागारागाने निघून गेला आणि भांडता भांडताच मरून गेला. त्याच्यामुळे अनेक लोक दुःखी कष्टी झाले आणि तो स्वतःही कष्टी झाला. रागेया रागेया निघून गेला तरी तो भांडभांडोंची मेला. बहुत लोक कष्टी केला, आपणही कष्टी. एखादा असा घर सोडून निघून जातो, पण तो अज्ञानीच असतो. काही लोक त्याच्या संगतीला लागतात, पण गुरुशिष्य दोघेही अज्ञानामुळे समसमानच असतात. निघून गेला परी अज्ञान, त्याचे संगती लागले जन. गुरु शिष्य दोघे समान अज्ञानरूपेय. एखादा आशाळभूत आणि दुराचारी माणूस घर सोडून देशांतराला गेला तरी तेथेही लोकांत तो अनाचारच करतो. आशावादी अनाचारी निघोनी गेला देशांतर्य तरी तो अनाचारची करी. जनामध्ये घरी अन्नावाचून कष्टी होतात आणि घर सोडून निघून जातात. त्याने चोरी केली अथवा त्याच्यावर चोरीचा आरोप आला तर लोक त्याला जेथे जाईल तेथे चोप देतात.
गृह्य पोटेविण कष्टती, कष्टी होऊन निघून जाती, त्यास ठाय ठाय मारिती, चोरी भरता. जो नित्यानित्य विवेकाने संसार मिथ्या आहे हे जाणून ज्ञानप्राप्तीसाठी निघून जातो, तो ज्ञान प्राप्त करून स्वतः पावन होतो व इतर लोकांनाही पावन करतो. संसार मिथ्या ऐसा कळला, ज्ञान समजून निघून गेला, तेणे जन पावन केला. आपण ऐसा संगतीनेच एखादा तरतो तर संगतीनेच एखादा बुडतो. म्हणून नीट विचारपूर्वक सत्संगतीच करावी. येके संगतीने तरती, येके संगतीने बुडती, याकारणे सत्संगती बरी पाहावी. जेथे विवेकाच्या कसोटीस साधू उतरत नाही तेथे त्याच्याकडून दीक्षा कशी प्राप्त होणार? अज्ञानाने उगीच घरोघरी भिक्षा मागितली तरी ती कोठेच मिळत नाही. जेथे नाही विवेक परीक्षा तेथे केची असेल दीक्षा. घरोघरी मागता भिक्षा कोठेही मिळेना. जो दुसऱ्याचे अंतरंग जाणतो, वेळप्रसंग जाणतो अशा चतुर. जो दुसऱ्याचे अंतर जाणे, देशकाळ प्रसंग जाणे, तया पुरुषा काय उणे भूमंडळीय. पुरुषाला या भूमंडळावर काहीही उणे पडत नाही. नीच प्राणी गुरुत्वा पावला, तेथे आचारची बुडाला, वेदशास्त्र ब्राह्मणाला कोण पुसे. नीच माणसाला गुरुत्वा प्राप्त झाले तर आचारच नष्ट होतो. मग वेद, शास्त्र, ब्राह्मण यांना कोण विचारतो? ब्रह्मज्ञानाचा विचारू, त्याचा ब्राह्मणासीच अधिकारू. वर्णाना ब्राह्मणो गुरु ऐसे वचन. फक्त ब्राह्मणांनाच ब्रह्मज्ञानाचा अधिकार आहे. वर्णाना ब्राह्मणो गुरु असे शास्त्रवचन आहे. ब्राह्मण बुद्धीपासून चेवले, आचारापासून भ्रष्टले, गुरुत्वा सांडून जाले, शिष्य शिष्यांचे. पण ब्राह्मण आता बुद्धिभ्रष्ट झाले आहेत. त्यांची बुद्धी असून नसल्यासारखी झाली आहे. त्यामुळे त्यांच्या ठिकाणी शुद्ध आचारही राहिलेला नाही. स्वतःचे श्रेष्ठत्व सोडून ते शिष्यांचेही शिष्य झाले आहेत. कित्येक दावलमलकास जाती, कित्येक पिरास भजती, कित्येक तुरूक होती आपले इच्छेने. कित्येक जण दावलमलकाकडे जातात, कित्येक जण पिराला भजतात, तर कित्येक जण आपल्या इच्छेने तुर्क होतात. ऐसा कलयुगींचा आचार. कोठे राहिला विचार, पुढे पुढे वर्णसंकर होणार आहे. कलियुगातील आचार हा असा आहे. विचार कुठे शिल्लकच राहिलेला नाही. पुढे पुढे वर्णसंकर होणार आहे. गुरुत्वा आले निचयाती, कान्हीनेक वाढली महांती, शूद्र आचार बुडविती. ब्राह्मणाचा आध्यात्मिक गुरुत्व हलक्या जातीच्या लोकांकडे गेल्याने ते स्वतःचा मोठेपणा थोडाफार वाढवतात. शूद्र स्वतःच अनाचारी असल्याने त्यांच्या अनुयायांत ब्राह्मणांच्या आचाराचे महत्त्व राहत नाही. हे ब्राह्मणास कळेना, त्याची वृत्तीच वळेना, मिथ्या अभिमान गळेना, मूर्खपणाचा. पण आपला आत पात होत आहे हे ब्राह्मणाला कळत नाही. त्याच्या वृत्तीत बदल होत नाही. त्याचा मूर्खपणाचा अभिमान नाहीसा होत नाही. राज्य नेलेय म्लेंचीन क्षत्रिय, गुरुत्वा नेलेय कुपात्रिय. आपण अरत्रिय ना परत्रिय, कान्हींच नाहीय. म्लेंच्छांनी क्षत्रियांनी राज्य नेले, अपात्र व्यक्तींनी त्यांचे गुरुत्व नेले. धड ना इहलोक धड ना परलोक, काहीच नाही अशी त्यांची स्थिती झाली आहे.
ब्राह्मणास ग्रामणीने बुडविले, विष्णूने श्रीवत्स मिरविले, त्याच विष्णूने श्रापिले. परशुरामेय ब्राह्मणांना अनाचाराने बुडविले आहे. ब्राह्मणांचे पदचिन्ह श्रीवत्स ज्या श्रीविष्णूने आपल्या वक्षस्थलावर मिरविले, त्या विष्णूनेच परशुरामरूपाने त्यांना शाप दिला. आम्हीही तेची ब्राह्मण. दुःख्य बोलिले हे वचन वडल गेले ग्रामणी करून आम्हा भोवते. आम्हीही तेच ब्राह्मण आहोत, म्हणून मोठ्या दुःखाने आम्ही हे वचन बोलत आहोत. वडील माणसे अनाचार करून गेली, त्याचे परिणाम आम्हाला भोवत आहेत. आतांचे ब्राह्मणीय काय केले? अन्न मिळेना ऐसे जाले. तुम्हा बहुतांचे प्रचितीस आले किंवा नाही. आत्ताचे ब्राह्मण तरी काय करीत आहेत? त्यांना खायला अन्न मिळत नाही असे झाले आहे. तुमच्यापैकी अनेकांच्या हे अनुभवास आले की नाही? बऱ्या वडिलांस काय म्हणावे? ब्राह्मणाचे अदृष्ट जाणावे. प्रसंगे बोलिले स्वभावे, क्षमा केले पाहिजे. पण वडील माणसांना काय म्हणावे? त्यांना कसा दोष द्यावा? ब्राह्मणांचे अदृष्ट म्हणून असे झाले असे समजावे. प्रसंगामुळे स्वाभाविकच बोलले गेले तरी श्रोत्यांनी क्षमा केली पाहिजे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे युगधर्मनिरूपणनाम समास ७वा. जय जय रघुवीर समर्थ.